त्या दिवशी महादरवाजाच्या चौकीवर रायाप्पा होता. दुपारी जेव्हा गडावर कमी वर्दळ असते तेव्हा एक शृंगारलेली सांडणी दरवाजापुढे येऊन उभी राहिली. तिच्यासोबत भास्कर ठाकूर आणि दोन फिरंगी स्वार होते. ते समोर दिसताच पहाऱ्यावरच्या सुभेदाराने हात करून जात असे खुणावले. ती मंडळी आत घुसणार इतक्यात रायप्पा आडवा आला. जबरी आवाजात विचारू लागला, कोण आपण, कुठून आलासा? जाऊ दे रे रायप्पा, गोवेकर वकील रामजी ठाकूराची माणसं आहेत ते. त्यांना अण्णाजी पंतांच्या वाड्याकडे जायचं आहे. सुभेदाराला ती मंडळी तेथे पोहोचण्यापूर्वीच येणाऱ्या पाहुण्यांची पूर्ण माहिती असावी असे दिसले. रायप्पा काहीसा गडबडला, पण लगेच स्वतःला सावरत बोलला, वकिलाची माणसं? मग त्यांनी राजांना भेटायला हवं होतं. पण त्यांना पंत सुरनवीसांना भेटायचं असेल तर? पण तसा हुकूम तरी कुठं आलाय सुभेदार? रायप्पा, कशासाठी दोरखंड वळतोस? आज थोरले महाराज गडावर नाहीत, मग त्यांनी युवराजांना भेटावं. सुभेदार रायप्पाची समजूत घालू लागला. तसा रायप्पा सावध झाला. भले तो रानवट आणि हाडेल हप्पी दिसतो, पण रानपाखरांच्या दबक्या सुरातल्या चोरट्या हाका सुद्धा तो लीलया ओळखायचा. त्यामुळेच पोर्तुगीज व्हॉइसरायचा वकील त्याने गुप्तपणे काही ऐवज पाठवणे, तोही सुरणवीस असणाऱ्या अण्णाजी दत्तोंना, हा सारा प्रकार रायप्पाला खूप संशयास्पद वाटला. त्याने गोवेकर मंडळींना तिथेच थांबवून ठेवले आणि युवराजांकडे निरोप धाडला. शंभूराजांकडून सांगावा येताच रायप्पाने त्या सर्वांना नेऊन त्यांच्या सदरेवर उभे केले. शंभूराजांनी भास्कर ठाकूरला फैलावर घेतले. करड्या सुरात जापसाल केला, खरं सांगा, कोणाचा हा माल? काय आहे या संदुकीत? गोवेकर कारकून गडबडला. त्याने स्पष्ट सांगून टाकले, दोन मोठे रत्नहार आहेत. फिरंग्याचे वकील रामजी ठाकूर यांनी गोव्याहून पाठवलेत. कोणासाठी? सुरणवीस अनाजी पंतांसाठी बक्षिसी म्हणून. तसं नव्हे, पण भास्कर ठाकूराने ततपणे सुरुवात करीत सारा प्रकार सांगून टाकला. त्याचे काय झालं युवराज? दोन महिन्यामागं आमचे वकील मजकूर थोरल्या महाराजांना raigad वर भेटायला आले होते. तेव्हा त्यांनी व्हाईसरायच्या मार्फत बक्कळ नजराना राजांना पेश केलेला होता. बरं मग?
पण पण तेव्हा सरनवीस अण्णाजी पंतांना आणि मोरोपंत पेशव्यांना भेटवस्तू आणायला ते विसरले होते. तरी त्याबाबत मोरोपंतांनी चकार शब्द काढला नाही. मात्र अण्णाजींनी गेल्या दोन महिन्यामध्ये तीन खलिते गोव्याकडे धाडले. रामजी पंतांची खरडपट्टी काढली तेव्हा पंत म्हणाले, राज्य व्यवहारामध्ये कारभारी नाखुश राहिले तर मोठ्या कामाचे मातेरे होते. तेव्हा पुढं पुढं म्हणजे त्यांनी दोन मोठे रत्नहार खरेदी केले. तो ऐवज घेऊनच आम्ही आज पंत मजकूरांच्या भेटीसाठी आलो होतो. ठीक आहे, युवराज या नात्यानं आम्ही हा ऐवज स्वीकारतो. शंभूराजांनी बाजूला बघितले. तिथे पाठीवर लांब रोळणारे केस सोडलेले, फक्कड आकडेबाज मिशांचे, तांबड्या भडक रंगाचे, उंच तिशीतले बळकट पण आटोपशीर शरीर यशीचे कवी कलश उभे होते. त्यांच्याकडे पाहत शंभूराजे बोलले, कविराज, ह्या मंडळींना लेखी पोच द्या. लागलेच माघारा निघू दे त्यांना. गोवेकर दूत निघून गेले. तेव्हा युवराजांना हात जोडत कवी कलश बोलले, राजन, थोडं शिस्तीनं घ्या, थांबायला शिका. शंभूराजे हसत बोलले, का अनाजी पंत तर उठसूट नाकाने कांदे सोलतात की आपण कोणत्याही भानगडीत नाही. राजांची चाळीस चाळीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली असा दावा आहे नव्हे त्यांचा. पण राजन, काय करायचं ठरवलं आहे आपण ह्या रत्नहारांचं? ज्यांचा माल त्यांना देऊन टाकू. मात्र त्याने तो मागून घेण्यासाठी आम्हाला जरूर भेटावे. हसून शंभूराजे बोलले. त्या सायंकाळी अण्णाजींचे धाकटे बंधू सोमाजी दत्तो गडबडीने शंभूराजांकडे आले. त्यांनी सांगितले, युवराज, दादाने दोन महिन्यामागं गोव्याला द्रव्य पाठवलं होतं. तिथल्या फिरंगी सोनाराला दोन रत्नहार घडवायचं काम दिलं होतं. बरं मग बाकी काही नाही, पण आज ती मंडळी चुकून तुम्हाला भेटून गेलीत वाटतं. हे सारं बोलताना सोमाजींच्या घशाला ओरड पडली होती. सोमाजी बाबा, आपण म्हणता तसा तो फिरंगी ऐवज इकडे घेऊन पोहोचला आहे खरा. वा छान, पण तो ऐवज त्या फिरंगी सराफाने नाही पाठवलेला. ते घेऊन पोर्तुगीजांचे वकील रामजी ठाकूर यांची माणसं आली तिकडं. आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर समजत नाहीये. गावातलं सोनार आपला माल पोच करण्यासाठी व्हायसरायचे नोकर चाकर केव्हापासून वापरू लागले आहेत? शंभूराजांच्या त्या करड्या आणि भेदक उलट तपासणीने सोमाजी बाबा गडबडून गेले. आपल्या भाळावरचा घाम उपरण्याच्या टोकाने टिपू लागले. शंभूराजे अधिकच क्रुद्र होऊन बोलले, सांगा अण्णाजी काकांना म्हणावं, सारा प्रकार आम्हाला ठाऊक आहे.
दोन महिन्यामागं पोर्तुगीजांनी राजांना नजराणा दिला तेव्हा कारभाऱ्यांना काही मिळाले नाही म्हणून कुरकुर करून हा ऐवज आपण तिकडून मागवून घेतला. पण त्याच वेळी लक्षात ठेवा, स्वराज्याचे छत्रपती खुद्द आमचे आबासाहेब भेटी दाखल येतील त्या सर्व वस्तू आणि नजराणे आपल्या सरकारी रत्नशाळेत जमा करतात. कारण इथला कण नि कण हा हिंदवी स्वराज्याच्या मालकीचा आहे, राजाच्या मालकीचा नव्हे, अशी त्यांची धारणा आहे. आपण कारभारी जे वेगळे नजराने हट्टाने मागून घेता ते कुठे जमा करता तेवढं सांगा म्हणावं. सोमाजी दत्तो काही न बोलता खाली मान घालून निघून गेले. अण्णाजीकडून पुढे तो नजराणा मागण्यासाठी कोणी आले नाही. मात्र चारच दिवसानंतर राजमहालामध्ये थोरल्या राजाने कसल्याच्या कारणावरून अष्टप्रधान आणि इतर मुख्य कारभारांच्यासाठी भोजन ठेवले होते. पानावर राजाच्या पंक्तीला अण्णाजी, मोरोपंत, राहोजी सोमनाथ, बाळाजी आवजी आणि शंभूराजे होते. बाळाजी आवजी हे शिवरायांना सर्वात जवळचे राजे, त्यांना बंधूच मानत होते. अण्णाजी पंत सावळे, हाडापेराने मजबूत नव्हे, चांगले धडधाकटच, पण मोरोपंत उभट चेहऱ्याचे आणि नाकसरीचे. त्यांचे डोळे बारीक आणि मोत्यासारखे चमकदार, कपाळावर उभ्या रेखीव गंधरेषा, बोलणे मात्र काहीसे घोगरे. वार्धक्याचा अंमल पंतांच्या शरीरावर चढलेला दिसत होता. पाठीला थोडेसे कुबडे आल्यासारखे दिसत होते, पण त्यांच्या अंगामध्ये उत्साह मात्र अमाप. पोरासोराच्या उत्साहानेच ते फडावरून वावरायचे. थोरल्या राजांनी मोरोपंतावर, अण्णाजीवर याआधी अनेक जोखीम सोपवल्या होता. दोघे राजांचे जुने जाणते कर्तृत्ववान सोबती, मात्र त्या दोघांच्या मध्ये अंतर्गत धुसफूस, द्वेष आणि संघर्ष खूप होता. राज्यकारभारामध्ये कमीत कमी शब्द वापरणाऱ्या आणि हिशोबी पावलं टाकणाऱ्या अण्णाजींना आज आतली उबळ रोखता आली नाही. शंभूराजांकडे पाहते शिवरायांना बोलले, maharaj, फिरंगी घडणावळीचे रत्नहार खूप सुबक असतात, म्हणून गोव्याकडे द्रव्य पाठवून आम्ही दोन हार मागवून घेतले होते. काहीसं ऐकून आहोत आम्हीही, shivajiraje बोलले. पण ती घडणावळ इतकी सुबक निघाली, शंभूराजांना इतकी आवडली म्हणून सांगू, तो ऐवज त्याने स्वतःकडे ठेवून घेतला आहे, अण्णाजी बोलले. अण्णाजींच्या शरसंधानाने डगमगून न जाता शंभूराजे तिथल्या तिथे उत्तरले, आपण अगदी या क्षणी खातर जमा करू शकता. तो ऐवज आम्ही आपल्या रत्नशाळेमध्ये सरकार जमा केला आहे. पोच पावती आहे आमच्याजवळ. अण्णाजी चिडीचूप झाले. इतर सर कारकुनांचे चेहरे पाहण्यासारखे झाले. शंभूराजांचे तारुण्य, त्यांचा चळवळ्या स्वभाव त्यांना चूप बसू देईना.
shivaji राजांकडे पाहत ते बोलले, आबासाहेब, आपणच आम्हा सर्वांना नेहमी सांगता, आमच्या कारभाऱ्यांनी आणि दरकदारांनी दुसऱ्या राजांच्या दिवाणांचे वा वकिलांचे कधीच मिंद राहू नये, नाहीतर त्याचा परिणाम आपल्या राज्यांतर्गत करार मदारावर होतो, राज्य नुकसान पावतं. शंभूराजांच्या या बोलाने रावजी सोमनाथांना जोराचा ठसका लागला. इतरांचीही विचित्र अवस्था झाली. शंभूराजांच्या बोलावर थोरले महाराज काहीच बोलले नाहीत. त्याचे मात्र सर्वांनाच आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी सायंकाळी अण्णाजींच्या वाड्यामध्ये बुद्धिबळाचा डाव मांडला गेला. रावजी सोमनाथांना डावातला राजा उंट अगर हत्तीऐवजी बाहेरच्या गाढवाची आठवण झाली. समोर एक सोंगटी ठेवत ते बोलले, एक वेळ गाढवाचे काम खूप लांब झाल्यानं बिघडत नाहीत, पण युवराजांचे कान खूप लांबट झाले की ते धोकादायक ठरतात. करा रे करा, काही दवा दारू करा, वैद्य बोलला. त्यावर अण्णाजी दत्तो विषादानं हसतच तेवढे बोलले, चालायचंच रावजी, अनादी कालापासून चालत आला आहे. कारभाऱ्यांनी सैनिकांनी खस्ता खाऊन राज्य वाढवायचे असतात. थोडे सुखाचे दिवस आले म्हणून कुठं मोकळी हवा खावी म्हटलं तर मन मारायचं असतं. तोवर आयत्या पिठावर रेगोट्या ओढण्यासाठी वारसदार नावाचे टिकोजीराव वाड्यामध्ये तयार झालेले असतात. आपल्या नशिबाचा पटच असा असेल तर आम्ही तरी काय करायचं? छे छे, हवं तर पट गुंडाळा, पण अशा अवचित वारांकडून पुन्हा असा उपमर्द घडायला नको. रावजी सोमनाथाने साफ सांगून टाकले. तिन्ही सांजेचा भिरभिर वारा वाहत होता. शंभूराजांच्या वाड्यामागे एक छोटासा बाग होता. शंभू आणि येसुबाईंच्या संसारासोबतच ही बागही फुलारच गेला होता. तिथेच एक जुनाट उंबर आणि वेळूचे बन होते. त्या वृक्षाच्या भल्या मोठ्या फांदीला एक पितळी कड्यांचा झोपाळा बांधला गेला होता. त्यावर युवराज आणि युवराज्ञी शिळोप्याच्या गप्पा मारत होते. समोर पाळीव हरणांची पाडसे बागडत होती. मधूनच फांदीवरून एखादे उंबरफळ खाली टपकन गळायचे. युवराज युवराज्ञींना असा निवांतपणा बऱ्याच दिवसांनी लाभलेला होता. येसुबाई युवराजांचा अंदाज घेत बोलल्या, आम्ही एक बोलावं का? जशी आपली इच्छा युवराज्ञी. येसुबाई काहीशा गंभीर होत बोलल्या, राजा हा सर्वाधिकारी असतो. राजेच्छा म्हणजे अंतिम हुकुमच. आपल्या राज्यातील प्रत्येक उत्तम सुंदर वस्तूवर आणि व्यक्तीवर त्याचा अधिकारच असतो. त्यामुळेच राज्यातील एखादी तरणी जवान पोरं मनात भरली की तो तिला गाई गुरांसारखी केव्हाही पळवून आपल्या जनानखान्यात जकडून ठेवायला मुखत्यार असतो, नाही का? काय बोलत आहात आपण हे येसू? हे असे नागवे अत्याचार फक्त मोगलांच्या आणि सुलतानांच्या आमदानीत घडू शकतात, शिवाजीराजांच्या स्वराज्यात नाही.
युवराज, खरे सांगता की काय आपण? हसता हसता येसुबाईंच्या डोळ्यातील बाहुल्या कठोर झाल्या. तर मग युवराज, प्रत्यक्ष शिवपुत्र संभाजीराजांच्या हातून असा अत्याचार का घडावा? कोणता अत्याचार? अण्णाजी दत्तो प्रभुणेकर म्हणजे शिवरायांचे एक आधारस्तंभ. त्यांच्या लाडक्या लेकीवर, हंसावर अत्याचार करून आपण कोणता पराक्रम सिद्ध केलात? येसो, काय बोलत आहात आपण? शंभूराजे व्यथित झाले. लोक जेवढं आणि जसं बोलतात तेच फक्त ऐकवलं तुम्हाला. छत्रपती संभाजी राजांसारखा शीघ्रकोपी पुरुष सुद्धा येसुबाईंच्या या अचानक हल्ल्याने गांगरून गेला. raigad च्या परिसरात एकेकाळी जो दरारा, दहशत आणि आदर शिवरायांच्या मातेच्या जिजाऊसाहेबांच्या शब्दांना होता, तोच वसा येसुबाईकडे आपोआप चालत आला होता. शंभूराजांपेक्षा त्या एक दीड वर्षाने लहान असतील, परंतु त्यांच्या कर्तव्यदक्ष, स्नेहमय आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्वाने एक वेगळी उंची गाठली होती. म्हणूनच उंच उभट चेहऱ्याच्या, देखण्या नाकसरीच्या, झुपकेदार नथ घातलेल्या, चवळीच्या शेंगेसारख्या सडपातळ बांध्याच्या तरुण उत्साही येसुबाई या raigad वरच्या राणीवशात एक आकर्षण बिंदू ठरलेल्या होत्या. शंभूराजांच्या सोयराबाईसह अनेक माता तिथे राहत होत्या, परंतु येसुबाईसारखा असा चमकदारपणा आणि आदर कोणाच्याही व्यक्तिमत्वाला लाभलेला नव्हता. संगमेश्वर नगरीजवळच काही कोसाच्या अंतरावर आत एका डोंगरदरीमध्ये शृंगारपूर वसलेले होते. तिथले सूर्यराव सुर्वे हे स्वतःला शृंगारपूरचे शहनशाह मानायचे. त्यांचे वागणेही तसेच बेदरकार. त्यांच्या कब्जामध्ये दाभोळ आणि संगमेश्वर ही मोठे बंदरे होते. सुमारे शंभरभर मोठी जहाजे सूर्यरावाने बांधून घेतली होती किंवा चाचेगिरीतून हस्तगत केली होती. त्यामुळेच रत्नागिरी दाभोळ ते हरिहरेश्वरापर्यंत दर्यावर त्यांची हुकूमत चालायची. विशेषतः मक्का मदिनेला जाणाऱ्या यात्रेकरूंना आणि परदेशी जहाजांना लुटणे आणि संपत्ती हडप करणे हा सूर्यरावांचा मुख्य उद्योग होता. ते सूर्यराव म्हणजे येसुबाईंचे मातुल आजोबा. येसुबाईंचे पिता पिलाजी शिर्के एक प्रमुख सरदार म्हणून सूर्यरावांच्या दरबारात सेवा करत असत. ते तिथल्या जवळपासच्या कुटरे गावचे रहिवासी. पिलाजीराव शिर्केही shivaji राजांचा पराक्रम कैक वर्षापासून ऐकून होते. मात्र राजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवलेली होती. तेव्हा maharashtra तील मोगल आणि मुसलमान धार्जिण्या अनेक सरंजामदार मराठ्यांनी त्यांच्या राजवटीला कडाडून विरोध केला होता. हे तथाकथित सरंजामदार एकीकडे परक्यांचे जोडे पुसायचे आणि स्वतःला मात्र जातकुळीने शिवरायांपेक्षा श्रेष्ठ मानायचे. सूर्यराव हे त्याच जातकुळीतले होते. त्यांचा शिवद्वेष इतका पराकोटीचा होता की थोरल्या महाराजांच्या विरोधात ते ऐनवेळी जावळीकर मौर्यांना जाऊन मिळाले होते. राजांच्या विरोधामध्ये लढलेले होते. पुढे सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळ्याला वेढा दिला होता तेव्हाही हे सूर्यराव जोहरच्या मदतीला धावून गेले होते. काही वर्षामागे छत्रपती shivajiraje तळ कोकणाच्या मोहिमेवर निघाले होते तेव्हा सूर्यरावांना पूर्वीचे गुन्हे माफ करून त्यांनी एक सुधारणेची संधी दिली होती. परंतु आपल्या उपजत स्वभावाप्रमाणे सूर्यराव त्यांच्यावर सापासारखा उलटले. त्यांनी शिवरायांच्या पथकांना कमालीचा त्रास दिलाच, परंतु खुद्द छत्रपतींनी त्यांना पाचारण करून सुद्धा ते महाराजांच्या पुढे पालवणला हजर झाले नाहीत. त्या स्वराज्यद्रोहीमुळे shivajiraje अक्षरशः संतापून गेले. एकदा या प्रकरणाचा निकाल लावायचाच या इराद्याने राजेच शृंगारपुरावर चालून गेले. ही खबर समजताच आपली राजधानी सोडून सूर्यरावांनी बाजूच्या अरण्यामध्ये उभारा केला होता.